नमस्कार, माझं नाव भारत गम, मी नुझिवीडू सीड्स कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण अं, भास्कर सर, भास्कर पगार सर यांच्या प्लॉटवरती आलोय. आज इथं थोड्याच वेळापूर्वी पीक पाणी कार्यक्रम संपलाय, कॅप्सूल या वाहनाचा पीक पाणी कार्यक्रम संपलाय. तर या परिसरातील काही प्रगतशील शेतकरी व विक्रेते बंधू आपल्यासोबत उप- उपस्थित आहे. तर आपण जाणून घेऊया की कॅप्सूल वाहन त्यांना कसं वाटतं. नमस्कार. तर अं, थोडक्यात जे आपले शेतकरी ज्यांना स्वतः लावलेलं आहे त्यांना त्यांच्याकडून जाणून घेऊ की तुम्ही हे वाहन कसं वाटलं. सर, तुमच्या थोडक्यात सांगा.
मी इतर वाणाची आणि या वाणाची तुलना करतो तर इतर वाणामध्ये कीड जास्त दिसून आली आणि या वाणामध्ये किडीचं प्रमाण कमी आहे. फवारणी देखील मी एकच केली आणि खताचं प्रमाण देखील माझ्याकडून कमी पडलं असेल कदाचित, मला माहीत नाही, परंतु एक युरियाची गोणी आणि दोन अ, पोटॅशच्या गोण्या टाकल्या, त्याच्यामध्येच माझं व्यवस्थित संगोपन झालं. आणि लागवडीच्या टायमालाच मी हे खत टाकलेलं आहे. त्याच्यानंतर खत टाकलं नाही, कदाचित आज अधिक खत टाकलं असतं तर उत्पन्न देखील वाढलं असतं. आणि दुसऱ्या वाणामध्ये आणि याच्या दाण्याच्या रेषेमध्ये तर संख्या जर पाहिली तर याची संख्या जास्त आहे, म्हणजे अठरा ते वीस पर्यंत दाण्याच्या राखा आहेत आणि कणसाच्या मध्ये जे दाणे भरलेले ते शेवटच्या टोकापर्यंत आहे आणि दाण्याचा रंग देखील हा नारंगी आहे. आणि कॅप्सूल वाण हा उत्कृष्ट आहे. मी असं मला वाटतं. मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की पुढच्या वर्षी हे लावायला काही हरकत नाही. ही जाहिरात नाही, परंतु आहे सत्य परिस्थिती ते या ठिकाणी शेतकरी बंधूंनी पाहिलं, त्याच्यामुळे असं मला वाटतं या ठिकाणी या ठिकाणी शेतकरी मी कंपनीच्या जे जेवढे अधिकारी आलेले त्यांचे मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
आपले थोडक्यात अं, गवळी बाबा कृषी सेवा केंद्राचे संचालक आहे. तर अं, एक अं, विक्रेता म्हणून तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही इतर शेतकऱ्यांना कसं सांगू इच्छिता हे वाहनाविषयी?
नमस्कार. आम्हाला म्हणजे सरांनी माहिती दिली आम्हाला याची डेमो दिले कॅप्सूलची, तर आम्हाला ते माहीत नव्हतं समजा. ते म्हणे आपण ॲडव्हान्स ते व्हरायटी चालतं समजा त्यांचं डेमो द्या त्यांच्या शेजारी. आम्ही सरांना एक डेमो दिलता, दोन तीन डेमो दिले आम्हाला सरांनी. आता आम्ही आता प्लॉट पाहिला आता एकच प्लॉट बाकीच्या व्हरायटी व्हरायटी खूपच चांगली, उत्पन्नाला आवरेज आला आहे, सगळ्यापेक्षा चांगले भरघोस उत्पन्न आहे.
आणि काय की पुढच्या वर्षी तुमचं कसं राहील विकण्याच्या बाबतीत या व्हरायटी?
नाही, आता आम्ही समजा प्रत्यक्षात पाहिल्यानंतर आता आम्ही जास्त विचारून समजून शेतकऱ्यांना समजून सांगू काही व्हरायटी चांगली आहे, जास्तीत जास्त प्रमाणात विकण्याचा प्रयत्न करू.
तुम्हाला काय वाटतं, आता तुम्ही जी बिट्टी घेतली, या बिट्टी कशी वाटते तुम्हाला?
ही याचा बिट्टी जी सगळ्यात छोटी बिट्टी आहे आणि याचं दाण्याचं कॅप्सूल आहे, लांब आहे, कलरफुल दाणा आहे, गोल्डन कलरचा दाणा आहे. याला मार्केट पण चांगलं असतं आणि अवरेज आहे, अवरेज पण एका जवळपास चाळीस क्विंटलचं अवरेज आहे त्याला.
चाळीस क्विंटल अवरेज आलेलं आहे. दाण्याची कॅन्सरची साईज पण जास्त आहे. ज्या ठिकाणी अंतर कमी असलं, दोन दोन दाणे जरी पडलेले असले, त्या ठिकाणी कणसाची साईज बिलकुल कमी झालेली नाही, रोग बिलकुल नाहीये आणि दाणा जे चमकदार दाणा, एकदम क्वालिटी पण चांगली राहील याला मार्केट असं. नाळी वगैरे काहीच नाही याच्यामध्ये. अवरेज एकारी चाळीस क्विंटलच्या आसपास अवरेज असलं, दुसऱ्याच्या तुलनेने जे पंचवीस पस्तीस तीस पस्तीस क्विंटल अवरेज येत आहे, ते तुम्हाला कॅप्सूलचं जे वाहन आहे त्याच्यामध्ये अवरेज चाळीस क्विंटलचं अवरेज येईल असं आहे.
चला, धन्यवाद.